दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. होळीकरिता लाकडे गोळा करण्याच्या नादात लाकूड अंगावर पडून लाकडासह नालीच्या पारीवर पडून 13 वर्षीय चिमुकल्याचा करुण अंत झाला. ही घटना सोमवारी 10 मार्चला घडली असून मृतक बालकाचे नाव अरुण दुर्गाप्रसाद कश्यप, राहणार कांद्री, कन्हान असे आहे. प्राप्त माहितीनुसार सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या दरम्यान मित्रांबरोबर होळीकरिता लाकडे गोळा करण्यासाठी नेहरू हॉस्पिटलच्या मागच्या परिसरात पडून असलेले लाकूड उचलून आणण्यास गेलेल्या मुलांपैकी एका मुलाच्या अंगावर लाकूड उभे करीत असताना तोल गेल्याने चिमुकला अरुण लाकडासह नालीच्या स्लॅबवर पडला. त्यात त्याच्या डोक्याला व छातीला जबर मार लागून रक्तस्राव झाल्याने प्रथम त्याला नेहरू हॉस्पिटल व नंतर आशा हॉस्पिटल कामठी येथे नेण्यात आले, परंतु उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. मंगळवारी 11 मार्च 2025ला शवविच्छेदनानंतर सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आला. कन्हान पोलिसांनी वडील दुर्गाप्रसाद गयाप्रसाद कश्यप, राहणार कांद्री, JN hospital परिसर यांच्या बयानावरून अकस्मात मृत्यूची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.